श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. विद्या हे सर्वश्रेष्ठ धन आहे. समर्थ म्हणाले, विद्यारूपी धन बघा, चोर चोरी करू शकत नाही, राजा कुठेही घेऊन जाऊ शकत नाही आणि भावांमध्ये वाटले जाऊ शकत नाही. याचा अर्थ काय? समर्थ म्हणाले, विद्या हे सर्वश्रेष्ठ धन का आहे? ज्ञान हे इतर कोणत्याही भौतिक संपत्तीपेक्षा श्रेष्ठ आहे, कारण ते चोरता येत नाही, त्याची वाटणी होत नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ओझे वाटत नाही आणि वाटल्याने ते कमी होण्याऐवजी वाढत असते. हे धन आपल्याला ज्ञानी बनवते आणि आयुष्यात योग्य मार्ग दाखवत असते, ज्यामुळे व्यक्तीला समाजात मान मिळतो. प्रत्येकाच्या आयुष्यात विद्या प्राप्त करून दिलेली आहे, मन आहे, बुद्धी आहे. त्याचप्रमाणे प्रत्येकाच्या अंगामध्ये वेगवेगळ्या प्रकारची कलासुद्धा आहे, परंतु त्याचा वापर करणं खूप गरजेचं आहे. नुसती अंगामध्ये कला असून जर त्या कलेचा उपयोग केला नाही, वापर केला नाही, लोकांपर्यंत पोहोचले नाही, मग उपयोग काय? विचार करा. जी गोष्ट आपल्याकडे आहे ती जर आपण दाखवू शकत नसलो, बघा एखादी वस्तू आपण नवीन आणली, जर त्या वस्तूचा आपण उपयोगच केला नाही तर ती तशीच गंजून पडेल, सडून जाईल. त्या गोष्टीचा उत्तम प्रकारे वापर केला पाहिजे. विद्या धन आहे रे, श्रेष्ठ साऱ्या धनांहून तिचा प्रत्यक्षपणे वापर करणं खूप गरजेचं आहे. लायब्ररी असते आपल्या बाजूला, बघा घराच्या बाजूला किंवा आपण जिथे फिरायला जातो तिथे बघा ग्रंथालय पाहायला मिळतं. अनेक प्रकारची पुस्तकं असतात. कोणी विचारलं तर आपण सांगतो, अरे आमच्या बाजूला ना लायब्ररी आहे, ग्रंथालय आहे. परंतु आपण तिथे कधी गेलो का हो?
त्यामध्ये असणारी जी पुस्तकं आहेत ती कधी आपण पडताळणी केली का, चाचपून पाहिली का, वाचली का? नुसतं लायब्ररी आहे, ग्रंथालय आहे एवढंच आपण प्रत्येकाला सांगत बसतो, परंतु त्या पुस्तकातलं ज्ञान किंवा बघा प्रत्यक्षपणे विद्या जे काय त्यांचं बघा प्रत्यक्षपणे त्या पुस्तकातलं महत्त्व आपण समजून घेतलं का? कारण विद्यारूपी धन कोणी घेऊ शकत नाही. ज्याप्रमाणे विद्या हे सर्व प्रकारच्या धनापेक्षा श्रेष्ठ आहे. ज्याच्याजवळ पैसा आहे परंतु त्या व्यक्तीला बघा प्रत्यक्षपणे आपण बोलतो ना, अरे याच्याकडे पैसा आहे पण याला डोकं नाही आहे. का? कारण पैशाचा कसाही वापर करत आहे. म्हणून धनापेक्षा श्रेष्ठ का सांगितलं, का म्हटलेलं आहे? ज्याच्याजवळ विद्या आहे तोच ज्ञानी आहे. आपल्याला आता अभ्यास करायचा आहे, अभ्यास करून बघा परीक्षा द्यायची. आता आपण बघा आपल्या ओळखीचे कोणी सर असले की बघा आपण सांगतो, बाबा मला खरंच हे समजलं नाहीये, तर ते बघा प्रत्यक्ष म्हणजे सर असतील, टीचर असतील, ते आपल्याला काय करतात, पुन्हा सांगतात की नाही. पण आपण जर टाळाटाळ केली तर आपल्याला ते विद्या, ते धन प्राप्त होईल का? समर्थांनी का सांगितलं, विद्यार्थ्यासी मिळे विद्या, धनार्थ्यासी मिळे धन. विद्यार्थ्याला मिळे विद्या ना, विद्या नक्कीच प्राप्त होणार आहे जर तू अभ्यास करशील तरच ना. दिलेला गृहपाठ असेल, वर्गपाठ असेल, नक्की करणं गरजेचं आहे. मग विद्या हे धन असं आहे जे चोरता येत नाहीये. आपल्या भावाभावांमध्ये, भावा बहिणींमध्ये, भाऊ बंदकीमध्ये वाटणी होत नाहीये. वाहून नेताना बघा प्रत्यक्षपणे ओझं वाटत नाहीये. आपल्या बघा आपल्या डोक्यामध्ये आपण विचार करतो, अरे हा तर लहान मुलगा आहे, ही लहान मुलगी आहे, पण याला बघा मस्तपैकी डोका दिलेला आहे. कारण का प्रत्येक प्रश्नाचं तो उत्तर देतो. मग टॅलेंट कुठं आहे हे शोधता आलं पाहिजे. या मुलाकडे, या मुलीकडे एवढं ज्ञान कुठून प्राप्त झालं? बघा प्रत्यक्षपणे आपण विचार केला, एखाद्या वेळेला आपण जेव्हा दान करतो तेव्हा दान केल्यास ते कमी होत नाहीये, उलट कमी होण्याऐवजी ते वाढत जातं. म्हणून तेच श्रेष्ठ धन आहे ना.
आपण काय करतो, आपल्याला असलेली माहिती आहे ना आपल्याजवळच ठेवतो, आपण दुसऱ्यांना सांगत नाही. कारण का, आपली एक सवय असते की दुसऱ्यांना माहीत पडलं की आपल्या हातून निघून जाईल. अहो, आपलं महत्त्व कमी होणार नाही, उलट आपलं महत्त्व वाढेल. परंतु आपण काय विचार करतो, नाही त्यांना कळता कामा नये. म्हणून समर्थांनी एक सुंदर भाग दिलेला आहे. एकदा प्रत्यक्षात पाहायला गेलो ते एक सर्वात मोठे जंगल होतं आणि त्या जंगलामध्ये प्रत्यक्ष जर पाहायला गेलं तर तिथे कोणी जात नव्हतं. त्या गावामध्ये एक राजा राहत होता. राजाने ठरवलं की आज या जंगलातून आपण प्रवास करायचा. राजा जंगलातून जात असताना त्याला तिथे दोन व्यक्ती बघा वाद घालताना दिसले. ते दोघेही भांडण करत होते की मी तुझ्यापेक्षा जास्त ज्ञानी आहे. दुसरी व्यक्ती म्हणत होती, नाही मी तुझ्यापेक्षा ज्ञानी आहे. राजाने हे पाहिलं, त्याला आश्चर्य वाटलं की हे दोघंही सामान्य माणसासारखं भांडत आहेत, दिसतात तर उत्तम प्रकारे. राजा आणि त्याची लोक त्या व्यक्तींच्या संगतीपासून दूर राहणे पसंत करून पुढे निघून गेले. त्यांनी पाहिलं की हे दोघं जण भांडण करत आहेत, कुठल्या तरी कारणावरून वाद झाला असेल, मग आपण इथून निघून जाऊया. राजा गेल्यावर ते दोघं जण एकमेकांकडे पाहून हसू लागले आणि बघा प्रत्यक्षपणे हसत हसत त्यांनी गळाभेट सुद्धा घेतली. ते दोघेही आपापल्या साधनेमध्ये रमत गेले. ते त्यांचं कार्य होते, त्या कार्यामध्ये प्रत्यक्षपणे रमले. सांगायचा मुद्दा काय, समर्थ म्हणाले, ज्ञानाचा दिखावा करून भांडण्यापेक्षा ज्ञान हे शांतपणे मिळवावं आणि ते दुसऱ्यांना वाटून बघा प्रत्यक्षपणे वाढवले गेले पाहिजे. खरे ज्ञान हे अभिमानाने नाही तर नम्रतेने आणि निस्वार्थपणे दुसऱ्यांच्या भल्यासाठी वापरलं जातं. यामुळेच विद्या धन हे सर्वश्रेष्ठ ठरत असते. प्रत्येकाच्या वाटेला विद्या प्राप्त होतेच असं नाही आहे, त्यासाठी सुद्धा कार्य करणं गरजेचंच आहे. कारण ज्ञानाचा दिखावा करून उपयोग काय? प्रत्येकाला डोकं आहे, प्रत्येकाला बुद्धी आहे, प्रत्येकाला मन आहे, परंतु वापर करणं गरजेचं आहे ना. बघा, आपल्यासोबत असणारा आपला मित्र ज्यावेळी बघा आपण 10वीपर्यंत एकत्र होतो, 12वीपर्यंत एकत्र होतो, परंतु कालांतराने तोच आपला मित्र, तीच आपली मैत्रीण आपल्यापेक्षा कितीतरी पटीने बघा उंच झेप घेतलेली आहे. उच्च पदावर बघा प्रत्यक्षपणे ती पोहोचली आहे, तो पोहोचलेला आहे. मग आपण विचार करतो, अरे हा माझ्यासोबतचा होता, ही माझ्यासोबतची होती, मग एवढं काय केलं, मग हिच्यामध्ये एवढं विद्या, एवढं ज्ञान आलं तरी कुठून? अहो, ज्ञान विकत घेता येत नाही आहे, तर प्रत्यक्षपणे ज्ञान कमवावं लागतं. कारण ज्या प्रकारे आपण अनुभव घेत असतो ना, त्या अनुभवातून प्रत्येक व्यक्ती शिकत असतो. म्हणून अनुभव असणं गरजेचं आहे. म्हणून समर्थ म्हणाले, विद्यारूपी असलेलं धन कोणीही चोरू शकत नाही. हो, जरी राजा जरी असला तरीही, आणि वाटणी तर त्याची होणार नाही या जन्मात, काय पुढच्या जन्मात सुद्धा वाटणी होणार नाही. कारण ज्ञान प्रत्यक्षपणे एकमेकांना शेअर करूनच बघा वाढत राहतं. म्हणून विद्या हे सर्वश्रेष्ठ धन आहे. जय जय रघुवीर समर्थ.